आंबा व काजू उत्पादकांची बैठक नुकतीच पार पडली आहे. मानांकन प्राप्त शेतमालाच्या ब्रँडिंगबाबत या बैठकीमध्ये विशेष प्रयत्न केले जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. राज्यात उत्पादित भौगोलिक मानांकन प्राप्त काजू व आंब्याकरिता ब्रँडिंग आणि मार्केटिंग करण्यासाठी कृषी पणन मंडळामार्फत सर्वतोपरी मदत करण्यात येणार आहे. तसंच भेसळ रोखण्यासाठी अन्न व औषध विभागाची मदत घेतली जाणार आहे. यासोबतच भौगोलिक मानांकन प्राप्त शेतकऱ्यांची संख्या वाढवण्यासाठी कृषी पणन मंडळ व भौगोलिक मानांकन मालकी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने प्रयत्न करणार असल्याचं राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी म्हटलं आहे. रावल म्हणाले, दरवर्षी उत्पादक ते ग्राहक थेट विक्री योजनेअंतर्गत पुण्यामध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी हा महोत्सव कोकणात घेतला जाणार आहे. या महोत्सवामध्ये जीआय व युआयडी टॅग लावलेला आंबा ग्राहकांना हा विक्री केला जात आहे. कृषी पणन मंडळामार्फत आयोजित आंबा महोत्सवाची व्याप्ती वाढवून इतर राज्यांमध्ये तसंच परदेशांमध्ये देखील प्रयत्न करण्यात येणार आहे. आणि राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळण्यासाठी काजू बी अनुदान योजनेअंतर्गत 4196 लाभार्थींच्या बँक खात्यामध्ये 4.97 कोटी थेट जमा करण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. तर पालकमंत्री नितेश राणे यांनी ज्या भागात अथवा देशात आंब्याचं उत्पादन होत नाही अशा ठिकाणी आंबा महोत्सव आयोजित करण्याबाबत प्रयत्न करण्यात यावे असं सुचवलं आहे. तर आमदार दीपक केसरकर यांनी ब्राझील देशाला भेट दिली असताना काजू बोंडू प्रक्रियात तंत्रज्ञानाबाबत त्यांचे अनुभव विशद करून या धर्तीवरती प्रकल्प उभारण्याबाबत अपेक्षा व्यक्त केली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.